नव्या भारताचे नवे कायदे, भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस या विषयावर amravati येथे एक महत्त्वाचे मल्टीमीडिया छायाचित्र प्रदर्शन आयोजित करण्यात आले. या प्रदर्शनाचे उद्घाटन जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाचे अध्यक्ष प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश सुधाकर यार्लगड्डा यांच्या हस्ते झाले. या नव्या कायद्यामुळे नागरिकांना जलद आणि सुलभ न्याय कसा मिळेल याबाबत त्यांनी काय सांगितले ते पाहूया.
amravati येथील जिल्हा व सत्र न्यायालयात माहिती व प्रसारण मंत्रालयाच्या केंद्रीय संचार ब्युरोने नव्या भारताचे नवे कायदे या विषयावर एक विशेष मल्टीमीडिया छायाचित्र प्रदर्शन भरविले आहे. या प्रदर्शनाचे उद्घाटन करताना प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश सुधाकर यार्लगड्डा यांनी नागरिकांना जलद न्याय मिळविण्यासाठी नवीन कायदे कसे उपयुक्त ठरतील हे सांगितले. ते म्हणाले, नव्या कायद्यांमध्ये माहिती तंत्रज्ञानाचा वापर केल्यामुळे साक्षीदार फितूर होण्याचे प्रकार कमी होतील आणि गुन्हेगारांना शिक्षा होण्याचे प्रमाण वाढेल. जुन्या ब्रिटिशकालीन कायद्यांमधील किचकट तरतुदी नव्या कायद्यांमुळे सोप्या झाल्या आहेत, ज्यामुळे न्याय मिळणे अधिक सुलभ होईल. त्यांनी नागरिकांना या प्रदर्शनीला भेट देऊन कायद्याची माहिती घेण्याचे आवाहन केले आहे.
या नवीन कायद्यामध्ये ॲटलिस्ट माझा आवडीचा एक विषय असा आहे की इलेक्ट्रॉनिक आणि माहिती तंत्रज्ञानाचा जास्त वापर करण्यासाठी परवानगी दिलेली आहे. आज आपण फौजदारी न्याय प्रणाली जर आपण पाहिली तर विटनेस म्हणजे साक्षीदार फितूर होण्याचं प्रमाण जास्त आहे, परंतु नवीन तरतुदीनुसार साक्षीदाराचा जबाब तुम्ही इलेक्ट्रॉनिकली जर रेकॉर्ड केलं ऑडिओ व्हिडिओ, आणि तर दुसरी तरतूद आहे की मॅजिस्ट्रेट पुढे देखील तपासादरम्यान इलेक्ट्रॉनिकली ऑडिओ व्हिडिओ रेकॉर्ड करण्याची तरतूद आहे.
यावेळी पोलीस अधीक्षक विशाल आनंद यांनीही आपले विचार व्यक्त केले. ते म्हणाले की ब्रिटिशकालीन कायदे कालबाह्य झाले होते आणि आता काळानुसार त्यात बदल होणे आवश्यक होते. नवीन कायद्यांमुळे न्याय मिळणे सोपे होईल आणि नागरिकांनी या कायद्यांची माहिती घेण्यासाठी प्रदर्शनीला भेट द्यावी. पोलीस उपायुक्त गणेश शिंदे यांनी नव्या कायद्यांमध्ये नवीन तंत्रज्ञानाचा समावेश झाल्यामुळे तपासासाठी पोलिसांना मदत होईल असे मत मांडले. तर जिल्हा वकील संघाचे अध्यक्ष सुनील देशमुख यांनीही नव्या कायद्यांमुळे खऱ्या गुन्हेगारांना निश्चित शिक्षा होईल असा विश्वास व्यक्त केला. केंद्रीय संचार ब्युरोचे क्षेत्रीय प्रचार अधिकारी हंसराज राऊत यांनी दिलेल्या माहितीनुसार हे प्रदर्शन सात ऑगस्ट दोन हजार पंचवीस पर्यंत सकाळी दहा ते सायंकाळी पाच या वेळेत सर्वांसाठी विनामूल्य खुले आहे. नागरिकांना नव्या कायद्यांविषयी सविस्तर माहिती देण्यासाठी हा उपक्रम राबविण्यात आला आहे.
तर अशा प्रकारे amravati येथे सुरू झालेल्या या प्रदर्शनातून नागरिकांना भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस बाबत महत्त्वपूर्ण माहिती मिळणार आहे. नव्या कायद्यामुळे न्यायव्यवस्था अधिक पारदर्शक आणि प्रभावी होईल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. या संदर्भात अधिक माहितीसाठी आपण amravati येथील प्रदर्शनाला भेट देऊ शकता.